राणा जगजितसिंह पाटील यांच्या रॅलीत चोरट्यांनी मारला चांगलाच डल्ला. राष्ट्रवादीचे उमेदवार राणा जगजितसिंह पाटील यांच्या रॅलीत चोरट्यांची चांदी झाली. या रॅलीत सुमारे 3,42,000 रुपयाचा ऐवज चोरीस गेला आहे. या प्रकरणी उस्मानाबाद शहर पोलीस स्टेशनमध्ये 11 जणांची मिळून एकच तक्रार नोंदवण्यात आली आहे. राणा जगजितसिंह पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने मंगळवारी शहरामध्ये प्रचंड मोठी रॅली काढण्यात आली होती. सुमारे तासभर चाललेल्या रॅलीमध्ये चोरट्यांनी 11 जणांचे खिसे कापत चांगलाच डल्ला मारला. एकूण 11,92,000 रोख, 1,40,000 रुपयाचे सोने आणि 10,000 रुपयाचा मोबाईल असा ऐवज चोरीस गेला आहे. या रॅलीमध्ये दोन संशयितांना कार्यकर्त्यांनी पकडून चांगला चोप दिला आणि पोलिसांच्या स्वाधीन केलं. राणा जगजितसिंह पाटील यांची रॅली अनेकांना महागात पडली. यानंतर आणखी काही फिर्यादी दाखल होण्याची शक्यता आहे. जनता न्यूजसाठी अमोल फुलारी, अक्कलकोट.